अनिल डाहेलकर पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई राष्ट्रीय राष्ट्रसेवा पुरस्कारानं सन्मानित. मुर्तिजापूर येथील साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ते तसा पत्रकार अनिल डाहेलकर यांना नुकतेच पुणे इथं पद्मश्री डॉक्टर मणिभाई देसाई प्रतिष्ठानचा राष्ट्रीय राष्ट्रसेवा पुरस्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या सभागृहात माननीय नीलकंठ चौधरी, doctor Muralidhar Patil Akola, doctor Abhishek Devikar medical director, doctor Dilip Lunkad, doctor N D Patil Nagpur, doctor Bharat Bhosale, doctor Uddhav Narkhede Nagpur, doctor Bhagwat Zope Sangvi, doctor Dilip Napade Malkapur, doctor Tejas Patil Pune, doctor Subhash Katyarmal आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करून गौरवण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती औचित्यावर अनिल डाहेलकर यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा संकल्प चॅरिटेबल ट्रस्ट मुंबईचा आणि अयोध्या येथील त्रेतायुग फाउंडेशनचा डॉक्टर बी आर आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार असे सलग मिळाल्यानं त्यांनी रा पुरस्काराची हॅट्रिक केली आहे. अनिल डाहेलकर हे नेहरू युवा मंडळाच्या माध्यमातून गेल्या अडीच दशकांपासून कार्यरत असून अनेक संस्था संघटनांचे ते पदाधिकारी आहेत. अनेक संस्था संघटनांनी त्यांचा सत्कार करून अभिनंदन केलंय. प्रतिनिधी मोहम्मद शबीर, maharashtranewsmarathi, अकोला.